ओम नमो आदेश मित्रांनो, भारताला मंदिरे आणि तीर्थक्षेत्रांचा देश म्हटले जाते. इथे जवळपास प्रत्येक भागात एक ना एक मंदिर आपल्याला बघायला मिळते. याचे प्रमुख कारण म्हणजे भारतातील लोक देवावर इतका विश्वास ठेवतात की भगवंतासाठी सर्वात मोठी मंदिरे बांधण्यात ते अजिबात मागेपुढे पाहत नाहीत. ही आजची गोष्ट नाही, तर शतकानुशतके चालत आलेली आहे. तमिळनाडूतील तंजावर येथे असेच एक मंदिर आहे, जे आपल्या वास्तुकला, गूढ रहस्यांनी परिपूर्ण आणि कारागिरीसाठी जगभर प्रसिद्ध आहे. या मंदिराचे नाव श्री बृहदेश्वर मंदिर आहे. कावेरी नदीच्या दक्षिणेकडील तमिळनाडूच्या तंजावर जिल्ह्यात हे द्रविड शैलीतील मंदिर आहे. तमिळनाडूतील तंजोर येथील स्थानामुळे ते तंजोर मंदिर म्हणूनही ओळखले जाते. हे चोल शासक राजाराजा चोल याने इसवी सन 1003 ते इसवी सन 1010च्या दरम्यान बांधले होते. मंदिर बांधकामाला तब्बल 7 वर्षे लागली. त्यांच्या नावावरून ते राजराजेश्वर मंदिर म्हणूनही ओळखले जाते. राजराजेश्वर चोल हे श्रीलंकेच्या दौऱ्यावर असताना त्यांना हे मंदिर बांधण्याचे स्वप्न पडल्याचे सांगितले जाते. भगवान शिवाला समर्पित तंजावर मंदिराची उंची साधारणतः 212 ते 216 फूट उंच आहे, जे या भारत देशातील सर्वात मोठ्या शिवलिंगापैकी एक आहे. प्रवेशद्वारासमोर 16 फूट लांब आणि 13 फूट उंच व एकाच खडकात कोरलेली एक महान नंदीची आपल्याला मूर्ती बघायला दिसते. ही मूर्ती भारतातील सर्वात मोठी नंदीची मूर्ती आहे. गर्भगृहातील शिवलिंगाची उंची साधारणतः अंदाजे 12 ते 18 फूट अशी आहे. चोल वंश हे शैवधर्मीय होते आणि म्हणून त्यांनी खास भगवान शिवासाठी मंदिर बांधले. मंदिराचा कळस हा 13 मजली आहे. साधारणपणे पायाशिवाय घर किंवा इतर कोणत्याही प्रकारची इमारत बांधली जात नाही, पण या विशाल मंदिराची सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते हजारो वर्षापासून कोणत्याही पायाशिवाय उभे आहे. कुठलाही पाया नसताना ती इतकी वर्षे कशी टिकून राहिली हे एक गूढच आहे. मंदिर पूर्णपणे ग्रेनाईटचे बनले आहे. ग्रेनाईटपासून बनवलेले हे कदाचित जगातील पहिले आणि एकमेव मंदिर आहे.
श्री बृहदेश्वर मंदिराच्या बांधकामात सुमारे 1,30,000 टन ग्रॅनाइट दगडांचा वापर करण्यात आला. विविध ठिकाणाहून हे दगड आणण्यासाठी 3000 हत्तींची मदत घेण्यात आली असा इतिहास आहे. या मंदिराचे आणखीन एक महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराच्या शिखरावर एक सोन्याचे भांडे म्हणजे कळस आहे आणि ज्या दगडावर हे सोन्याचे भांडे म्हणजे कळस ठेवला आहे त्या दगडाचे वजन सुमारे 80 टन इतके आहे, जे एका दगडानेच बनवलेले आहे. आता एवढा जड दगड मंदिराच्या शिखरावर कसा नेला गेला असेल हे अजूनही खूप गूढच आहे, कारण त्यावेळी कुठलीही मशिनरी, क्रेन अशी सुविधा नव्हती. पण असे म्हणतात की हा दगड मुख्य कळसावर नेण्यासाठी राजा राजा चोल यांनी 5 ते 6 किलोमीटरचा एक रॅम्प तयार केला होता व हत्तींच्या मदतीने तो दगड कळसावर नेण्यात आला असे म्हटले जाते. आणि विशेष म्हणजे या घुमटाची सावली पृथ्वीवर पडत नाही असे म्हणतात. मूळ मंदिराच्या प्रांगणात मुख्य गर्भगृह आणि नंदी मंडपसह दोन प्रमुख मंदिरे देखील आहेत. एक भगवान कार्तिकेयचे आणि दुसरे देवी पार्वतीचे. दक्षिण भारतातील स्थापत्य वारसा म्हणजे बृहदेश्वर मंदिराची रचना कुंजरामल्लन राजा रामा पेरुंथाचन यांनी केली. मंदिर परिसर 790 फूट बाय 400 फूट आकाराचा आयताकृती आकार आहे. भव्यता, स्थापत्य आणि घुमट व विविध रहस्यांनी परिपूर्ण असलेले हे मंदिर जगभर प्रसिद्ध आहे. याला दक्षिणा मेरू म्हणजे दक्षिणेचा मेरू असेही संबोधले जाते. युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत या मंदिराचा समावेश आहे. परकीय सत्ताधाऱ्यांकडून हिंदू भूमी मराठा शासकांनी ताब्यात घेतली व इसवी सन 1674 ते इसवी सन 1855पर्यंत मराठा शासकांनी तंजावरवरती राज्य केले. या काळात हिंदू संस्कृतीचे व हिंदू दैवतांचे रक्षण मराठा शासकांकडून झाले. या श्री बृहदेश्वर मंदिराचे रक्षण व तसेच जीर्णोद्धाराचे कार्य दरम्यानच्या काळात झाले. मराठा साम्राज्याने अहत तंजावर ते तहत पेशावर अशी सत्ता मिळवली होती.
मित्रांनो, तंजावर मंदिराच्या ठिकाणी कसे पोहोचायचे याची माहिती मी तुम्हाला सांगतो. विमानाने या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी तिरुचिरापल्ली आंतरराष्ट्रीय विमानतळ, जे तंजावरपासून 61 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच तुम्ही रेल्वेने देखील येथे पोहोचू शकतात. चेन्नईहून तंजावरला जाणारी थेट ट्रेन उपलब्ध आहे. तर मित्रांनो, तुम्हीही या हिंदू मंदिराला अवश्य भेट द्या व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमो आदेश. अलख निरंजन.